नमस्कार, गृहिणी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळची कामं वगैरे आवरून घेतलेली आहे. तोपर्यंत माझ्या मुलीने देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे. सर्व गार्डनमध्ये गेले आहेत, तोपर्यंत मला फराळाचं पण बनवायचं आहे, कारण की दुपारचे 2 वाजले होते. आज साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली होती. पहिल्यांदा पॅनमध्ये थोडंसं तेल ओतून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. आज उपवास असल्यामुळे कसं लसूण वगैरे त्याच्यामध्ये मी टाकणार नाही आहे. जिरं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी बटाटा टाकलेला आहे. मी बटाटा उकडून घेत नाही, मी कच्चाच बारीक चिरते आणि तोच तेलावर चांगला भाजून घेते. एक 5 मिनटं तेलावर चांगला भाजून घेतल्यानंतर तो मऊ होतो. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मिरची टाकून घेते, पूर्ण हलवून घेते आहे. बटाटा भाजून झालेला आहे. त्याच्यानंतर मी साबुदाण्यामध्ये पूर्ण शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. मी शेंगदाण्याचं कूट पहिल्यांदा साबुदाण्याला लावून घेते, त्याच्यामध्ये मीठसुद्धा पहिल्यांदाच टाकून घेते. असं केल्यामुळं आपली साबुदाण्याची खिचडी चिकट होत नाही. हे पूर्ण आता मी हलवून घेतलेलं आहे. आपला बटाटा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये साबुदाणा पूर्ण टाकून घ्यायचा आहे व फास्ट गॅसवर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर मिक्स केल्यामुळं खिचडी आपली चिपकत नाही आणि पूर्ण मोकळी मोकळी होते. अशा पद्धतीनेच मी साबुदाण्याची खिचडी बनवते आणि अशा पद्धतीने बनवलेली आमच्या घरी आवडते पण. आणि साबुदाण्याची खिचडी आठवड्यातून 2-3 वेळा जरी आमच्या घरी बनवली तर ती आवडीने खातात, कारण की आमच्या घरी सर्वांना साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. आता आपली साबुदाण्याची खिचडी पण झालेली आहे. उपवासा दिवशी साबुदाण्याची खिचडी जर बनवली तर मुली बोलतात की मम्मी जेवण नको बनवू, साबुदाण्याची खिचडी जास्त बनव, आम्ही तीच खाऊ. त्याच्यामुळे ते एक टेन्शन माझं कमी होतं. आता झालेले आहे. मी नाश्ता पण करायला घेतलेला आहे, कारण की अजून गार्डनमधून कोणी मुलं वगैरे आलेली नाही आहेत. म्हटलं तोपर्यंत मी नाश्ता करून घेते. सकाळचे व्हिडिओ मला बनवता येत नाहीत, कारण की सकाळचे कसं मुली वगैरे शाळेत जात असतात, सकाळी खूप धावपळ असते, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करता येत नाहीत. हे आमच्या मागच्या साईडला बिल्डिंगची कामं वगैरे चालू आहेत, रोडची कामं चालू आहेत, त्यामुळे दिवसातून 2-3 वेळा जरा घर साफसफाई जरी केली तरी ती कमीच असते. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी मंदिरात गेलो. मंदिरामध्ये एवढी गर्दी होती, बापरे. बाकीच्या वेळेला एवढी गर्दी नसते, पण आज महाशिवरात्री असल्यामुळे भरपूरच मंदिरामध्ये गर्दी होती. पण आज महाशिवरात्री होती व मंदिरात जायचंच होतं, म्हणून आम्ही किती पण वेळ लागून दे पण गाभाऱ्यामध्ये दर्शन घेऊनच जायचं असं बोलले मी. आणि इकडे बघा सक्षमची एवढी मस्ती चालली होती, तो आम्हाला लाईनमध्ये उभा राहू देत नव्हता, कारण की त्याला जायचं होतं बाहेर.
आमच्या घरापासून हे जवळच आहे मंदिर आहे, पण आम्ही इथे कधी आलो नव्हतो. शिव मंदिर आहे, तिथे वेगवेगळ्या देवांचे वगैरे असे फोटो लावलेले आहेत. ते खूप सुंदर दिसत होते. लाईनमध्ये जातानाच मी थोडं थोडं शूट केलं होतं. त्याच्यानंतर सक्षम एवढा कंटाळा होता, कारण की आम्ही एक तास लाईनमध्ये उभे होतो. तो पुढे जायचा, मागे यायचा, असं त्याचं चालूच होतं. त्याच्यानंतर मस्ती करायला त्याला एक दादा भेटला. त्या दादाची पण ह्याच्यापेक्षा जास्तच मस्ती चालू होती. त्याच्यानंतर हा पाया पडत होता. त्याला काही कळत नव्हतं, पण तो दादा जसा करत होता ना त्याचप्रमाणे तो पण करायला बघत होता. गाभाऱ्याच्या आतमध्ये फक्त दोन तीन दोन तीनच लोकांना आतमध्ये पाठवत होते, कारण की एवढी गर्दी होती आणि तिथे पाया पडायलासुद्धा देत नव्हती. एवढी गर्दी असल्यामुळे पटापट बाहेर जायला सांगत होते. कसेबसे दर्शन घेतलं आणि तिथून बाहेर आली मी. पण सक्षमला दर्शन घ्यायचंच होतं, भरपूर गर्दी होती, पण त्याचे पप्पा त्याला दर्शन घ्यायला घेऊन गेले. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. त्याचं बघा प्रसादाचा लाडू त्याला गाडीवरच खायचा होता.